राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता एकंदरीत जे हळदीचं बियाणं आहे, बियाणं आपण ज्याला म्हणतो, तर ते बियाणं कशा प्रकारे इथं कोंब वगैरे त्याला आलेले आहे, प्रॉपर सुप्त अवस्था मोडलेली आहे. आज मी तुम्हाला हळद पिकाची लागवडीपासून पूर्णपणे काढणीपर्यंत संपूर्ण नियोजन आठ ते दहा मिनिटांमध्ये पुढील सांगण्याचा प्रयत्न करतोय. कशा प्रकारे आपल्याला बेड निवडायचा आहे, कशा प्रकारे आपल्याला जो काही हळदीचा कंद निवडणं तिथं गरजेचं आहे, थोडक्यात परंतु सविस्तर माहिती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस तुम्ही रेग्युलर हळद काढता तर हळद काढल्यानंतर आपल्याला तिची साठवणूक, स्टोरेज कशा प्रकारे करायचं. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता या लिंबाच्या झाडाखाली आपण इथं जे काही आपल्या शेतकरी मित्रांनी हळदीचं जे बियाणं आहे तर ते कशा प्रकारे स्टोरेज केलेलं आहे. मित्रांनो, एक खड्डा बऱ्यापैकी इथं खांदलेला आहे आणि खड्डा किंवा तुम्ही जमिनीवरती सुद्धा डायरेक्ट त्रिकोणी आकारामध्ये जे काही हळदीचं बियाणं आहे तर ते साठवून ठेवू शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळदीचं बियाणं साठवताना बियाणं साठवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर ती म्हणजे आपल्याला सुरुवातीला जे काही हळदची काढणी झाल्यानंतर चांगल्या प्रकारचे जे काही बियाणं आहे तर त्याची निवड करून ठेवा. मित्रांनो, हळद लागवड करण्यापूर्वी जी काही हळदीची प्रॉपर सुप्त अवस्था तिथं मोडलेली असणं गरजेचं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता, इथं जवळ आहे एकदम ते जे काही आपल्या त्या बियाण्यातून आपण इथं जे बियाणं आहे तर ते घेतलेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हळदीचे बियाणं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, याच्यामध्ये हा जो काडी आहे तर हिला आपण काडी किंवा शेंग असं म्हणतो आणि याला बारीक बारीक बोटे म्हणतो. ज्यावेळेस तुम्ही हळद या पिकाची बियाण्याची निवड करत असता तर शक्यतो अशा प्रकारचे जे काही शेंगा आहेत तर त्याची निवड करा. किंवा शेतकरी मित्रांनो, दुसरा एक ऑप्शन राहतो आपल्याला जेठा गड्डा. जर तुम्हाला जेठा गड्डा निवडता आला बियाणे साठवणी किंवा बियाण्याची निवड करताना तर तुम्ही जेठ्या गड्ड्याची सुद्धा तिथं निवड ही करू शकता. तर नाही सडलेलं आहे. आणि अशा प्रकारचे पोचट खराब झालेले जे बियाणं आहे तर ते शक्यतो लागवडीच्या वेळेस वापरू नका. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बियाण्याची साठवणूक करता बियाण्याची तर अशा टायमाला आपल्याला एक उपाय करायचा. ज्यावेळेस तुम्ही साठवणूक करता तर त्या टायमाला शक्यतो झाडाच्या सावलीमध्ये ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त बियाण्यावरती त्या बियाण्यावरती एखाद्या चांगल्या दर्जाच्या इकडे माझ्याकडे तर त्या बियाण्यावरती एखाद्या चांगल्या दर्जाच्या चा बुरशीनाशकाची आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा. मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्ही कार्बेन्डाझिन म्हणजेच बावीस टीन पावडरचा वापर करू शकता पंधरा पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि याच्यामध्ये एखादं कीटकनाशक वापरा ज्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं चांगलं, ज्याच्यामध्ये हमला या नावाचं कीटकनाशक येतं आहे तर त्याचा वापर करू शकता पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. ज्यावेळेस तुम्ही साठवताय, साठवताना आपल्याला थोड्या थोड्या टप्प्यावरती जे काही त्या फवारणी तिथं करणं गरजेचं आहे. याच्या पाठीमागचा फायदा आपल्याला असा होईल, एकतर म्हणजे बुरशीजन्य रोग तिथं शंभर टक्के नियंत्रित येतील, त्याच्यासोबतच जर काही हुमणीचे कोश असतील, अंडी असतील तर ते सुद्धा तिथं कंट्रोलमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यासोबतच आता बऱ्यापैकी आपल्याला सत्तर ऐंशी दिवसापर्यंत हे जे काही बियाणं आहे तर ते सुप्तावस्था मोडण्यासाठी एखाद्या झाडाच्या सावलीमध्ये ठेवावं लागतंय. तर ती जी काही सुप्तावस्था मोडताना आपल्याला विचू काट्याचं सुद्धा तिथं टेन्शन राहणार नाही, आपलं जे काही प्रॉपर बियाणं आहे तर ते सेफ राहील.
आपल्याला अशा प्रकारे बियाण्याची निवड केल्यानंतर आपल्याला मी तुम्हाला डायरेक्ट आता शेतामध्ये दाखवतो. डायरेक्ट आपल्याला एक शक्यतो जो काही जेठा गड्डा असतो तर त्याची निवड करणं गरजेचं आहे. पॉज करा. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला जेठा गड्डा म्हणत होतो तर त्या बियाण्यामध्ये मला सापडला नव्हता. तर अशा प्रकारचा जो काही जेठा गड्डा ज्याला आपण मातृकंद म्हणतो तर अशा प्रकारे प्रॉपर जो मातृकंद आहे तर त्याची निवड करणं गरजेचं आहे. परंतु आता याची अजून इथं सुद्धा सुप्तावस्था मोडलेली नाही. ज्यावेळेस सुप्तावस्था मोडते तर या मातृकंदाला सुद्धा जे काही नवीन नवीन कोंब आहे तर ते आलेले पाहायला मिळतात. आता इथं तुम्ही पाहू शकता आपल्या शेतकरी मित्रांनी जी काही हळद किंवा अद्रक सुद्धा तुम्ही या पद्धतीने लागवड करू शकता. तर हा लाईव्ह मध्ये एक जुगाड बनवलेला आहे दादा, बरोबर?
हो.
तर हा कसा केलेला आहे नेमकं?
याला काय आम्ही एक कूलरचं एक आहे, हे डबा कूलरचा आहे आणि याला भोकाड पाडून पाईप बसून ते मोगळ्यावर फिट केला आहे.
हम्म बरोबर. तर मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता हा जो प्लास्टिकचा ट्रे दिसतोय तुम्हाला, सॉरी पत्र्याचा ट्रे आहे, तर हा घरी जो कूलर पडलेला होतो जुनं तर ते कूलरचा ट्रे वापरलेला आहे, बरोबर.
हं. हा हा जुनं त्या कूलर. हा
आणि आता याला तुम्ही इथं दोन जवळ आहे ना एकदम एवढे लांब नका, तर तुम्ही इथं पाहू शकता हे ट्रॅक्टरला इथं जुगाड केलेलं आहे, याला दोन पाईप केलेले आहेत.
हा हा हे पायपाचं नऊ इंच अंतर आहे.
किती अंतर आहे या पाईपाचं? याचं नऊ इंच अंतर आहे, म्हणजे बरोबर बेडवरती ज्यावेळेस लागवड करतं नऊ इंच अंतरावरच आपलं जे काही जुगाड आहे तर ते पडणार आहे.
हा बेड हा न हा
याच्यातून डायरेक्ट जे काही आपलं बियाणं आहे टाकायला तर ते एकदम सोपं जातं, बरोबर?
हा हा एकदम असं नुसतं असंच टाकायचं काम आहे, नुसतं ढकलायचं काम आहे असं डायरेक्ट आपल्याला जसं आपल्या हा ते काय खाली आता हे मोग हा ये ना सरी पडती आणि याच्यातून हळद हा आणि हे हा, लागून जात.
हां, आणि डायरेक्ट खाली काय केलेलं आहे म्हणजे यानं यानं सरी पडन बरोबर. हां, या पाईपातून डायरेक्ट पडतं, मागून हवर होऊन जातं, माती पण. हां, म्हणजे आपलं जे मजूर आहे तर मजुरावरचा जो हा खर्च आहे तर तो डायरेक्ट कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल, बरोबर?
<laughs> कमी म्हणजे काय एकदम कमी, घरच्या घरीच काम.
हां, घरच्या घरी काम होतं. शक्यतो ज्यावेळेस बियाणं निवडता ना तुम्ही तर हे असे पोचट झालेले किंवा असं थोडंफार जे नॉर्मल कुजलेले मेलेलं निवडा. हे पहा, हे जे आता याला पहा तुम्ही इथं जे कोंब वगैरे आलेला आहे तर अशा बियाण्याची लागवड करताना निवड करा, बरोबर?
हा हा हेच हे आता एखादं निघाला सर.
ठीक आहे, तुम्ही बियाणं घेऊन या, आपण लाईव्ह मध्ये आम्ही एक छोटा व्हिडिओ घेऊ.
बरं.
तर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता हळद या पिकाची लागवड चालू आहे. थोड्या वेळात जो ट्रॅक्टर आहे तर तो जुगाड सुद्धा आपण इथं लाईव्ह मध्ये दाखवू तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळद पिकाचं लागवडीचं योग्य अंतर. मित्रांनो हा बेडचा सेंटर आणि हा बेडचा सेंटर या दोन बेडच्या सेंटरमधलं अंतर बऱ्यापैकी आपल्याला साडेचार फुटाच्या आसपास कमीत कमी ठेवायचं आहे. मित्रांनो साडेचार फुटाच्या आसपास कमीत कमी ठेवा. आणि एकंदरीत आता तुम्ही जर विचार केला तर या बेडची जी उंची आहे तर इथं थोडी कमी झालेली आहे. या बेडची उंची आपल्याला कमीत कमी पाऊण फुटाच्या आसपास ठेवायची. बेडची जी उंची आहे तर ती पाऊण फूट कशी पद्धतीने पडू शकते त्या पद्धतीनं तुम्हाला ट्रॅक्टरने तिथं बेड तयार करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता कशा प्रकारे डायरेक्ट बियाणं आहे तर ते आपण या पद्धतीच्या जुगाडानं कुठल्याही प्रकारे मनुष्यबळ मॅन पॉवर न लागता फक्त दोन माणसाच्या सहाय्यानं हे जे काही आपली हळद पिकाची इथं लागवड चालू आहे याच पद्धतीनं घरगुती जुगाड जर तुम्ही अद्रक पिकाची लागवड करण्यासाठी जरी केला तरी सुद्धा चालन. मला तर असं वाटतं या पद्धतीने तुम्ही ऊस पिकाची सुद्धा जी काही लागवड आहे या जुगाडाने तिथं एकदम योग्य परफेक्ट पद्धतीमध्ये करू शकता. एका एकराचा जरी आपण विचार केला तर बऱ्यापैकी आपल्याला एक एकरसाठी दहा ते बारा क्विंटलच्या आसपास हळदीचं जे बियाणं आहे चांगलं तर ते लागलेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो आतापर्यंत मी तुम्हाला बियाण्याची साठवणूक कशा प्रकारे करायची, त्याच्यासोबतच त्याच्यावरती कशा प्रकारे आपण बुरशीनाशक वापरायचे ते सांगितलं, बियाण्याची लागवड सांगितली. आता लागवडीचं योग्य अंतर सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. बऱ्यापैकी जे नऊ इंच आहे बेडवरती सेंटरला धरून दोन ओळीमधलं जे अंतर आहे तर ते नऊ इंचाच्या आसपास आपल्याला ठेवायचं आहे. थोडं बा थोडं मागं पुढं जरी झालं तरी चालेल, जे अंतर आहे तर ते आपल्याला प्रॉपर मेंटेन करायचं आहे. एकदम प्रॉपर जो काही सुप्तावस्था मोडलेला जो कंदा आहे, जो जेठा गद्दा आहे किंवा जी काही शेंगा आहे तर शेंगाचीच निवड करा. जे छोटे छोटे बोटं असतात तर ते शक्यतो डायरेक्ट काढून टाका. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला डायरेक्ट बियाणं लागवड करण्यापूर्वी सुद्धा एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाची ज्यावेळेस आता तुम्ही लागवड करणार आहे, बियाण्याची निवड केलेली आहे, तर त्या टायमाला सुद्धा जर तुम्हाला बियाण्याची बीज प्रक्रिया करता आली, बेणे प्रक्रिया जर करता आली एखाद्या चांगल्या बुरशीनाशकामध्ये बुडून आणि एखाद्या चांगल्या कीटकनाशकामध्ये बुडून तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही जैविक पद्धतीचा सुद्धा तिथं अवलंब हा करू शकता. मित्रांनो हा आता झाली लागवड वगैरे करून तुम्हाला लागवड करण्यापूर्वी आपल्या बेडवरती बेसल डोस जो आहे, खत व्यवस्थापनाचा डोस लागवड करण्यापूर्वीच बेडमध्ये मिक्स करून देणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही चार पाच ट्रॉल्या जे काही शेणखत आहे एक एकर क्षेत्रासाठी वापरू शकता. शेणखत जर निवडत असाल तर प्रॉपर कुजलेल्या शेणखताचा वापर करा, अर्धवट कुजलेल्या शेणखताचा वापर करू नका. आणि जर तुम्ही शेणखत जर टाकलं तर शंभर टक्के जी काही हुमणी आळी आहे तर हुमणी आळीचा सुद्धा आपल्याला आपल्या हळद किंवा अद्रक पिकामध्ये जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्याच्यामुळे सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही पहिलं पाणी ड्रीपद्वारे देताल तर त्याच्यामध्ये तुम्ही क्लोरोसायपर हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक ड्रीपद्वारे प्रति एकरासाठी चारशे ते पाचशे मिली तिथं सोडू शकता. जी काही हुमणी आळी आहे तर ती जागेवरच आपल्याला कंट्रोल झालेली पाहायला मिळेल. आता बेसल डोस जो प्रॉपर पहिला बेसल डोस आहे तर त्याच्याबद्दल बोलूया. लागवड करण्यापूर्वी आपल्याला कोणता बेसल डोस तिथं भरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही डी ए पी या खताचा वापर करू शकता दोन बॅगा प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जे काही आपलं वीस वीस झिरो तेरा हे खत येत आहे तर याचा सुद्धा वापर करू शकता दोन बॅगा प्रति एकरासाठी, किंवा दोन ते तीन बॅगा तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताच्या सुद्धा प्रति एकरासाठी वापरू शकता. जर तुम्ही डी ए पी आणि वीस वीस झिरो तेरा जर वापरणार असाल तर आपल्याला एम ओ पी पोटॅश पन्नास किलो सेपरेट वापरावं लागेल प्रति एकरासाठी. हे झालं रासायनिक खतं. याच्या व्यतिरिक्त निमॅटोड ज्या काही सूत्रकृमीच्या वगैरे ज्या समस्या असतात तर त्या येऊ नये याच्यासाठी तुम्ही नीम पावडरचा सुद्धा वापर करू शकता. बऱ्यापैकी दोन ते तीन बॅगा प्रति एकरासाठी लिंबोळी अर्क असलेलं जी काही नीम पावडर येते तर तिचा सुद्धा वापर करा. हा झाला प्रॉपर बेड प्रिपरेशन, बेणे निवड, लागवडीचं योग्य अंतर, प्रॉपर बेणे प्रक्रिया, बियाण्यावरती आपल्याला काय बुरशीनाशक वापरायचे ते सुद्धा थोडक्यात समजून सांगितलं. पूर्ण जे ड्रिपचा शेड्यूल आहे लागवडीपासून काढणीपर्यंत प्रॉपर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला पंचवीस तीस दिवसापर्यंत तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर करा. तीस ते साठ दिवसापर्यंत तुम्ही जे काही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करा जेणेकरून फुटवे वगैरे चांगले निघतील. कंदमाशीची जर जास्तीत जास्त समस्या तुम्हाला तुमच्या हळद अद्रक पिकामध्ये येत असेल तर अशा टायमाला तुम्ही जे काही फेंतोएट पन्नास टक्के हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचा चांगला औषध मारा, ज्याच्यामध्ये धानुका कंपनीचं धानुसान या नावाचं औषध येते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो दुसरा जर आपण विचार केला तर तुम्ही जे काही फेंडॉल, करोमंडल कंपनीचं फेंडॉल या नावाचं औषध येतं आहे तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी. साठ दिवसानंतर नव्वद दिवसापर्यंत तेरा झिरो पंचेचाळीस किंवा तेरा चाळीस तेरा यांसारख्या विद्राव्य खताचा वापर करा. बऱ्यापैकी दीडशे दिवसानंतर ज्यावेळेस आपल्या कंदाची साईज व्हायला लागते, शेंगाची साईज व्हायला लागते, तर अशा टायमाला तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करत चला. झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीस आलटून पालटून हे विद्राव्य खतं आपल्या हळद या पिकाला सोडत चला. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर अचानक तुम्हाला जमिनीमध्ये कंदाची सड दिसायला लागली, अचानक कधी कधी दिसते, तर अशा टायमाला तुम्ही चांगलं बुरशीनाशक ड्रीपद्वारे सोडू शकता, ज्याच्यामध्ये रेडोमिल गोल्ड आहे पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी रेडोमिल गोल्ड सोडा, किंवा बावीस टीन पावडर जरी सोडलं पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी तरी चालेल. याच्या व्यतिरिक्त जे काही बॅक्टेरियल रोग, बॅक्टेरियल बुरशी किंवा ज्याला आपण काय म्हणतो तर शेतकरी मित्रांनो, कधी कधी बॅक्टेरियल आणि त्याच्यासोबतच जे काही फंगल या दोन्ही बुरशीजन्य रोगाचा आपल्या हळद अद्रक पिकामध्ये जास्तीत जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो. अशा टायमाला तुम्ही कोनिका या बुरशीनाशकाचा वापर करू शकता तीनशे चारशे मिली प्रति एकरासाठी, किंवा नवीन झिनेट या नावाचं बुरशीनाशक आलेलं आहे तीनशे चारशे मिली प्रति एकरासाठी तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा ते झिनेट सोडू शकता किंवा कोनिका सोडू शकता. हे एक थोडक्यात मोटामोटी जे काही हळद अद्रक पिकाचं तुम्हाला शेड्यूल मी इथं सांगण्याचा प्रयत्न केला. बऱ्यापैकी नव्वद शंभर दिवसाच्या आसपास तुमची हळद अद्रक जाते, तर त्या टायमाला पुन्हा एकदा प्रॉपर रासायनिक खताचा जो काही बेसल डोस आहे तर तो भरून घ्या. याच्यामध्ये शक्यतो तुम्ही नऊ चोवीस चोवीस या खताचा वापर करू शकता साठ किलो प्रति एकरासाठी, किंवा दहा सव्वीस सव्वीस या खताचा सुद्धा वापर करू शकता दोन बॅगा प्रति एकरासाठी. आपल्याला दुसरा खताचा डोस सुद्धा आपल्याला हळद अद्रक पिकाला डायरेक्ट टाकून देणं गरजेचं आहे, जेणेकरून कंदाची साईज, कंदाचा विकास जास्तीत जास्त झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला, तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न पडला असेल तर कमेंट करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत राम राम.